नमस्कार मित्रांनो. तालिबान हे नवीन संजय राऊत होत नाही ना अशी मला भीती वाटते, कारण गेल्या 3-4 दिवसामध्ये तालिबानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री त्यांची भारत भेट आणि त्याच्याशी मग अफगाणिस्तान आणि पाकिस्तान सीमेवर चाललेली धुमश्चक्री, पाकिस्तानमधल्या काही घडामोडी यांचा एकमेकांना जोडून असं काही चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे की लवकरच पाकिस्तानचे तुकडे होणार आहेत, अफगाणिस्तान खैबर पख्तूनख्वा प्रांत ताब्यात घेणार आहे, पाकिस्तानला पळता भुई थोडी झालेली आहे, वगैरे वगैरे वगैरे. मला असं वाटतं पाकिस्तानची खोड मोडावी अशी इच्छा सगळ्यांची असली तरी आंतरराष्ट्रीय राजकारणात अशा प्रकारे जर तुम्ही हरभऱ्याच्या झाडावर स्वतः चढत असाल तर ते फारसं चांगलं नसतं, कारण गोष्टी अशा होत नाहीत. आपल्याला वाटत असतं की आंतरराष्ट्रीय राजकारणात रोज काहीतरी वादळी घडावं, म्हणजे जसं 100 मीटर धावण्याची रेस असते ती जशी 9-9.5 सेकंदात हल्ली संपते तसं काहीतरी कन्क्लुजन बाहेर यावं, पण तसं होत नाही. आंतरराष्ट्रीय राजकारण हे रिलेची शर्यत असते, गोष्टी खूप काळाने बदलतात आणि कधीकधी बदलतात असं नाही. अफगाणिस्तानमधल्या घडामोडी रंजक आहेत, परंतु त्याच्याबद्दल कॉन्स्पिरसी थेअरीज निर्माण करून, म्हणजे मी काय काय बघतोय, पाकिस्तानचे तुकडे होणार, सिल्क रूट कार्यान्वित होणार, भारत बगराम एअरपोर्ट एअरबेस आहे तो ऑपरेट करणार वगैरे वगैरे अशा गोष्टी आहेत. मला असं वाटतं थोडंसं थांबलं पाहिजे आणि काय होतंय ते बघितलं पाहिजे. हे आता काय घडतंय? मला असं वाटतं अफगाणिस्तानमध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्याचा सूत्रधार जर कोणी असेल तर मी दोघांची नावं घेईन, एक नाही. त्यातलं पहिलं नाव अर्थातच UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरातीचे MBZ, जे मोदींना किंवा मोदी त्यांना सख्या भावासारखे मानतात, भारताशी अतिशय जवळचं नातं आहे, Mohammed bin Zayed Al Nahyan MBZ. आणि दुसरं नाव जर कुठलं असेल तर ते आहे रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं. रशियापासून सुरुवात करूया, कारण ही गोष्ट अतिशय रंजक आहे. तालिबानची निर्मितीच एका प्रकारे रशियाविरुद्ध लढताना त्यातून झालेली आहे, त्याचं बाय प्रॉडक्ट आहे. सोव्हिएत रशियानी जेव्हा अफगाणिस्तानवर आक्रमण केलं 1979च्या आसपास, आणि तेव्हा इंदिरा गांधींच्या सरकारने निर्लज्जपणे त्याला पाठिंबा दिला. त्या आज जे सगळे मोदींवर प्रश्न उपस्थित करणारे लोक आहेत त्यांनी हा प्रश्न त्यावेळेला इंदिरा गांधींना विचारला असता की एका देशाने दुसऱ्या देशावर आक्रमण केलं असताना तुम्ही त्यांना पाठिंबा कसा देता? पण इंदिरा गांधींच्या हातात काही नव्हतं, कारण भारतच तेव्हा रशियाच्या हातात होता.
आणि त्यामुळे भारताने तेव्हा सोव्हिएत आक्रमणाचं अप्रत्यक्षपणे, अगदी थेट नाही, समर्थन केलं होतं, लंगडं समर्थन केलं होतं. त्यावेळेला सोव्हिएत रशियाविरुद्ध लढण्यासाठी जे मुजाहिदीन म्हणजे इस्लामिक योद्धे तयार करण्यात आले, सौदी वहाबी विचारसरणी, त्यांचा तेलाचा पैसा, CIAचं ट्रेनिंग, शस्त्रास्त्र याच्यातनं आणि पाकिस्तानची मोठ्या प्रमाणावर मदत, यातनं जे योद्धे तयार झाले, धर्मयोद्धे किंवा इस्लामिक योद्धे, त्यातून तालिबानची पुढे निर्मिती झाली. त्याचं बाळणपण पाकिस्तानने केलं होतं. कारण उघड आहे, डुरांड लाईन पाकिस्तानसाठी सगळ्यात मोठा धोका आहे. 2611 किलोमीटरची ही सीमा काल्पनिक आहे. अफगाणिस्तानपेक्षा पाकिस्तानमध्ये राहणाऱ्या पठाणांची किंवा पख्तून लोकांची संख्या जास्त आहे. पख्तून लोकांवर देवबंदी विचारसरणीचा म्हणजे इस्लामिक एकतेचा प्रभाव आहे. ही विचारसरणी सौदी वहाबी आणि या सगळ्या विचारसरणीशी अधिक जवळचे, मुस्लिम ब्रदरहुड वगैरे. पण पाकिस्तानमध्ये मात्र प्रभाव सगळ्यात जास्त आहे तो बरेलवी विचारसरणीचा आहे. तेथे मी पुन्हा जात नाही, कारण हा व्हिडिओ केलेला आहे. आणि त्यामुळे तालिबान तयार केलं पाकिस्ताननी. तालिबानची पहिली राजवट होती 96 ते 2001. याच्यामध्ये तालिबान हे पाकिस्तानच्या हातातलं कठपुतळी सरकार होतं. त्यांना स्वतःचा जीव नव्हता. पाकिस्ताननी त्यांना सांगितलं नाचा की नाचणार. ते सरकार अमेरिकेने पाडलं, उलथवून टाकलं. ओसामा बिन लादेन मारला गेला. आता जे हे दुसरं तालिबानचं सरकार आहे त्याच्याही बाळणपणाचा पाकिस्ताननी जोरदार प्रयत्न केला होता. आणि त्याच्यात पाकिस्तानच्या मदतीला कोण होतं तर तुर्की, कतार, मलेशिया हा जो दुसरा इस्लामिक ब्लॉक आहे तो पाकिस्तानच्या मदतीला यावेळेला होता. पण प्लॅन फसला, पाकिस्तानमध्ये सत्तांतर झालं. नवाज शरीफ, हे आपल्याला आठवत असेल, जेव्हा तालिबाननी 15 ऑगस्ट 2021च्या आसपास काबूल ताब्यात घेतलं होतं, काबूलवर चाल करून गेले अफगाणिस्तानचं सरकार आणि सगळी मंडळी पळून गेली. आणि तेव्हा भारतानेही आणीबाणीची परिस्थिती असल्यासारखी आपली एम्बसी, आपले सगळे लोक तिकडनं रातोरात भारतात बोलवले होते. म्हणून जो मास्टर स्ट्रोक, मास्टर स्ट्रोक वगैरे जे आपल्याला सगळीकडे बघायचं हे आहे, त्यात ही गोष्ट नजर अंदाज करता येणार नाही की त्यावेळेला आपणही पॅनिक झालो होतो. आपल्यालाही भीती होती की जर तालिबाननी काबूल ताब्यात घेतलं असतं तर आपल्या लोकांना त्यांनी फासावर लटकवलं असतं, गोळ्या घातल्या असत्या. ही भीती वास्तविक नव्हती. म्हणजे कुठेतरी हे आपलं देखील इंटेलिजन्स फेल्युअर होतं. कदाचित फेल्युअर नाही म्हणता येणार, एस्टिमेट आपला, अंदाज आपला कमी पडला होता. आणि त्यामुळे आपण माघारी बोलवलं आणि नंतर आपल्याला लक्षात आलं की हे तालिबान गेल्या तालिबानसारखं नाही आहे. त्या तालिबानमध्येही गटतट आहेत आणि या गटतटांचा फायदा भारत घेऊ शकेल.
पण जसे म्हटलं की हे तालिबान पाकिस्तानच्या मुठीत असल्यामुळे सुरुवातीला अफगाणिस्तानच्या पुनर्बांधणीसाठी जी काही बैठका वगैरे झाल्या त्यामध्ये पाकिस्ताननी भारताला येऊन दिलं नाही. त्यामध्ये त्यांनी युरोपीय देश, अमेरिका, इस्लामिक सहकार्य संस्था वगैरे यांना प्रयत्न केले. पण या सगळ्या प्रयत्नातनं इस्लामिक सहकार्य संस्थेतलेही आखाती अरब देश, सौदी, UAE जे कतारचे प्रतिस्पर्धी आहेत ते देखील दूर राहिले, युरोपीय देश, अमेरिकाही दूर राहिले आणि त्यामुळे अफगाणिस्तानची अवस्था आई जेऊ घालू देईना, आई जेऊ घालीना आणि बाप भीक मागू देईना अशी झाली. आणि त्याच्यामुळे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधले संबंध, तालिबान आणि अफगाणिस्तानमधले संबंध ताणले जायला लागले. आज जी लढाईची परिस्थिती आहे तिची सुरुवात कुठून झाली तर ती तिथून झाली. आणि मग अवघ्या 4 महिन्यांनी भारताने अफगाणिस्तानला मदत सुरू केली. म्हणजे ज्या भारताने आपला सगळा दूतावास तिकडे बंद करून, वाणिज्य दूतावास तर आपण आधीच बंद केले होते, भारताचे 5 वाणिज्य दूतावास होते अफगाणिस्तानमध्ये, 5. आणि तीच पाकिस्तानला चिंता होती की अशा एखाद्या 3.5 कोटी लोकसंख्या असलेल्या देशात भारत 5-5 वाणिज्य दूतावास, ब्रिटनमध्ये, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये 5 वाणिज्य दूतावास नाही आहेत आपले, पण अफगाणिस्तानमध्ये 5 दूतावास. आणि त्यामुळे डिसेंबर 2021मध्ये भारताने तालिबानशी व्यवहारांना सुरुवात केली, पण तालिबानला मान्यता देणं, तालिबानशी संबंध राखणं अजूनही कल्पनेच्या पलीकडचं होतं. भारतातील अफगाणिस्तानचा दूतावास होता, त्यांनी तर सांगितलं आम्ही आता अफगाणिस्तानला जाऊच शकत नाही. म्हणजे भारतातील दूतावास होता तो त्यांचा आधीच्या राजवटीचा दूतावास, पण सरकार मात्र वेगळ्या वेगळ्या राजवटीचं. मग यात फरक पडला केव्हा तर जून 2022मध्ये. म्हणून म्हटलं की हे जे आत्ता घडतंय ते असं रात्रीत झालेलं नाहीये, हळूहळू हळूहळू गोष्टी होत आहेत. जून 2022मध्ये भारताने तिथे तांत्रिक कारणासाठी, म्हणजे ज्याला पूर्ण एम्बसी राजनयिक संबंध नसतात तिथे तुम्ही टेक्निकल आणि कोऑर्डिनेशन ऑफिस वगैरे त्याला असं काहीतरी म्हणता, म्हणजे त्याची सुरुवात केली. त्याच्या आधी पुन्हा अफगाणिस्तानमध्ये असलेली संकटाची परिस्थिती, भूकंप असेल, दुष्काळ असेल, त्याच्यावर भारताने मदत करायला सुरुवात केली. कारण भारताने अफगाणिस्तानमध्ये 3 अब्ज डॉलरची मदत प्रकल्प उभे केलेले आहेत आणि सामान्य लोकांना प्रभावित करणारे, म्हणजे बिस्किटं देणं, कपडे पुरवणं, रुग्णालयं काढणं, धरण बांधणं, वीज प्रकल्प, छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ज्या लोकांना प्रभावित करतात. अमेरिकेचं काम मोठं असतं पण लोकांपर्यंत ते पोचतं असं नाही. आणि त्यामुळे इथून अफगाणिस्तानचं तालिबान सरकार आणि भारत यांचे संबंध दुसऱ्या लेवलला पोचले. त्याचं आणखीन एक कारण होतं, या काळात संयुक्त अरब अमिरातीचा काबूलमध्ये, UAEमध्ये प्रवेश झाला होता आणि भारत आणि UAE यांची मैत्री चांगली असल्यामुळे एकीकडे कतार, पाकिस्तान, अफगाणिस्तानमधनं थोडे थोडे त्यांचा प्रभाव कमी होत होता, UAEचा प्रभाव वाढत होता. UAEच्यामुळे भारताचाही त्याच्यात वातावरण निर्माण झालं.
आणि मग भारताच्या पत्रकारांचं शिष्टमंडळ जून 2022मध्ये, त्यात महिला पत्रकारही होत्या. माझे एक मित्र आहेत जे संघाच्या ऑर्गनायझरसाठी लिहितात, ते काही काळापूर्वी, 1-1.5 वर्षापूर्वी अफगाणिस्तानला जाऊन आले आणि तिथे त्यांनी ते बामियांचे बुद्धमूर्ती ज्या तोडले तिथेही ते जाऊन बघून आले. म्हणजे संघाचे लोकही अफगाणिस्तानला जायला लागले होते. याच्यातनं परिस्थिती कशी हळूहळू पालटायला लागली त्याचा विचार करा. त्याच्यानंतर मोठा फरक पडला तो म्हणजे यावर्षी रशिया हा पहिला देश झाला, रशिया, ज्या रशियाला हरवण्यासाठी तालिबानची निर्मिती केली होती त्या तालिबान सरकारला मान्यता देणारा आणि त्याच्याशी पूर्ण राजनयिक संबंध प्रस्थापित करणारा रशिया हा पहिला देश झाला. आणि रशियाचं हे बघून इराण किंवा आखाती देश, मध्य आशियातले देश, चीन यांनी पण राजनयिक संबंध प्रस्थापित केले नसले, तालिबानच्या राजवटीला मान्यता दिली नसली तरी देखील तिथली आपली सक्रियता वाढवली. यातूनच भारतानेही आपली सक्रियता वाढवली. बघा, एवढा जर मास्टर स्ट्रोक वगैरे गोष्टी असत्या तर या भेटीमध्ये मौलाना आमिर खान मुत्तकी पंतप्रधानांना भेटले असते. हा प्रोटोकॉल आहे. देशाचे परराष्ट्रमंत्री आले असता पंतप्रधानांना भेटणं यात काही विशेष नाही. आता कॅनडाच्या परराष्ट्रमंत्री असतानाही त्या मोदींना भेटल्या, पण मोदी मुत्तकींना भेटले नाहीत, कारण अजूनही भारत आणि तालिबान सरकारमध्ये किंवा तालिबान राजवटीमध्ये राजनयिक संबंध प्रस्थापित नाही आहेत. आता आपण एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, ते म्हणजे दूतावास उघडणं, एम्बसी उघडणं. अजूनही त्याच्यात राजदूतांची नियुक्ती झालेली नाही आहे. आत्ताच्या भेटीमध्ये मुत्तकींनी अफगाणिस्तानचा दूतावास दिल्लीतला, जिथे जुन्या अफगाणिस्तानचा झेंडा आणि राजवट होती, तिथून आता ते कर्मचारी गेले आहेत. म्हणजे एका प्रकारे भारतातल्या दूतावासाचा ताबा त्यांनी घेतला. तिथे तो अफगाणिस्तानचा जुना काळा हिरवा निळा काळा हिरवा लाल झेंडा जाऊन तिथे आता तो पांढरा झेंडा त्याच्यावर अरेबिकमध्ये का याच्यामध्ये लिहिलंय, तो झेंडा फडकला. अजूनही राजदूत केव्हा नियुक्त होणार, राजनयिक संबंध कधी प्रस्थापित होणार याची अजूनही कोणाला तारीख माहिती नाहीये. गोष्टी टप्प्याटप्प्याने पुढे जात आहेत आणि त्यामुळे ही आत्ताची गोष्ट आहे. याच्यावरनं लगेच आपण सुतावरनं स्वर्ग गाठायला नको. त्याच्या आधी 2-3 गोष्टी झाल्या, त्याचाही उल्लेख करणं आवश्यक आहे. जेव्हा पहलगामचा हल्ला झाला तेव्हा तालिबान सरकारनी या हल्ल्याची निर्भत्सना केली आणि जेव्हा पाकिस्ताननी असा कांगावा केला की भारताने जो पाकिस्तानवर हल्ला केला आहे तसा त्यातल्या काही मिसाईल क्षेपणास्त्र अफगाणिस्तानमध्येही पडलेले आहेत, त्याचाही अफगाणिस्ताननी तेव्हा इन्कार केला होता. पण तेव्हा त्यांनी पाकिस्तानच्याही बाजूने की हे युद्ध थांबावं आणि भारताने सीमारेषा ओलांडू नये वगैरे असं काहीतरी मोघं वक्तव्य केलं होतं. म्हणजे कुठेतरी बॅलन्स राखण्याचा प्रयत्न त्यांनीही केला होता.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की आत्ता जो अफगाणिस्तानमधला खेळ आहे तो भारत आणि पाकिस्तान, भारताच्या संरक्षण किंवा गुप्तहेर यंत्रणा पडद्यामागून ज्या गोष्टी करत होत्या, आहेत, राहतील, तो वेगळा मुद्दा आहे. म्हणजे तो तो याच्यातनं आपण चर्चेत, कारण तो 1980 साली त्या होत्या, 90 साली होत्या, 2000 साली होत्या, 2015 साली होत्या, त्यामुळे तो मुद्दा चर्चेचा नाही आहे. पण भारत सरकार म्हणून आपण काही करतोय का, तर आत्ता आपण अजूनपर्यंत संरक्षण क्षेत्रात वगैरे काहीही करत नाही आहोत. उगाच त्याच्यातनं अर्थ काढणं की पाकिस्तानमध्ये ते चाललंय, पाकिस्तान अशा प्रकारचे आरोप करतोय, आपण त्याच्याबद्दल बोलणं म्हणजे आपण पाकिस्तानच्या आरोपाची पुष्टीकरण करण्यासारखं होतं की आम्ही अफगाणिस्तान, म्हणजे आपल्याला ते खूप छान वाटतं, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर अशा प्रकारची बातमी, अशा प्रकारची माहिती देशाची बदनामी करणारी असते, कारण त्याच्यातनं असा अर्थ निघतो की भारत दहशतवादाला पाठिंबा देतोय. आणि त्यामुळे ज्या पडद्यामागच्या गोष्टी आहेत त्या पडद्यामागे राहूया, त्याच्याबद्दल चर्चा करायला नको. पण आत्ता हा जो खरा खेळ आहे तो एका प्रकारे कतार विरुद्ध UAE आणि सौदी अरेबियाचा आहे. आत्ताही इजिप्तमध्ये जो गाझापट्टीच्या युद्धविरामाबद्दलचा जो करार झाला त्याच्यातही सौदी अरेबिया आणि UAEनी एक पाऊल, म्हणजे ते काही तिथे त्याला त्यांनी प्राधान्य दिलं नाही. गाझाची पुनर्बांधणी करण्यात या दोन्ही देशांना फारसा रस नाही आहे. याच्यातही तुर्कीये आणि कतार यांची भूमिका महत्त्वाची आहे, म्हणून पाकिस्तान तिथे शेपटासारखं तिकडे गेले होते. पाकिस्तानचे पंतप्रधान आणि एका वेटरसारखी त्यांची अवस्था, ट्रम्पशी ज्या प्रकारे ट्रम्पची त्यांनी स्तुती केली, एवढी स्तुती फक्त संजय राऊत उद्धव ठाकरेंची करू शकतात, बाकी कोणी अशी स्तुती करू शकत नाही, किंवा शरद पवारांची करू शकतात संजय राऊत. पण सांगायचा मुद्दा हा की हे एक कोल्ड वॉर अरब जगात कतार विरुद्ध UAE आहे आणि भारताची भूमिका त्यात आपण सौदी UAEच्या अधिक जवळ आहोत कतारपेक्षा. कतारशी आपले संबंध आहेत, नाही येता भाग नाही आहे. आणि दुसरा खेळ आहे तो पुतीनचा आहे, कारण पुतीनला ही भीती आहे की आज ना उद्या युक्रेन युद्धात निकाल लागत नाही म्हटल्यावर अमेरिका आणि पाश्चिमात्य देश अफगाणिस्तानच्या मदतीने रशियाच्या दक्षिण भागातून म्हणजे मध्ये मध्य आशियाई देश आहेत, कझाकस्तान, उझबेकिस्तान, तुर्कमेनिस्तान, ताजिकिस्तान, किर्गिझिस्तान हे सगळे मध्ये आहेत, पण अफगाणिस्तानचा वापर करून रशियामध्ये डिस्टेबिलायझेशन करायला प्रयत्न होऊ शकेल आणि म्हणून रशियाने तिथे आधीच टोपी टाकून ठेवलेली आहे. काय माहीत, कदाचित भविष्यात युक्रेनच्या सीमेवर लढताना तुम्हाला भाड्याचे अफगाण सैनिकही दिसतील. पुतीन काही करू शकतो, कारण सैनिक हवे आहेत आणि अफगाणिस्तानमध्ये लढणं हा एक त्यांच्यासाठी पेशा आहे. पण ही जी तालिबान सरकारला मान्यता देण्याची भूमिका जगात पहिले सगळ्यात कुठल्या देशाने घेतली तर ती रशियाने घेतली. बाकीच्या गोष्टी आत्ता इतक्या महत्त्वाच्या नाही आहेत. जसे म्हटलं की हे जे दिल्लीत झालं तो एक टप्पा होता, अजून आणखीन बरेच टप्पे आहेत, ते टप्पे पार करून आपण त्या स्तरावर जाऊ. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ऑप्टिक्स त्यातले ऑप्टिक्स हेच सांगतात की पाकिस्तानला ही भीती वाटणं की भारत अफगाणिस्तानच्या मदतीने आपल्याकडे अशांतता माजवायला प्रयत्न करतोय, पाकिस्तानच्या विरुद्ध तालिबानला लष्करी मदत करतोय, हे पाकिस्तानला जर वाटत असेल तर ती आपल्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे, कारण ही भीतीचीही आहे. पण आपण ती मदत करतोय, आपण करतोय असं आपण कधीही म्हणत नाही, कारण याचा अर्थ वेगळा होतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जरी आंतरराष्ट्रीय घडामोडी या T20 सारख्या वाटत असल्या तरी त्या थोड्या मंद गतीने जातात. संयम राखा, फळ गोडच मिळणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.